सर्व भारतीय जनतेस भारतातील सर्व जनतेस नागरिकास गणतंत्र दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांच्या तर्फे आणि सर्वांकडून आपल्या या गणतंत्र दिवसानिमित्त भारत हा बलशाली व ही शुभकामना करण सर्वांना शुभेच्छा प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्वांना आपली तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा सदन राष्ट्रीय गणतंत्र के निशान को एक साथ सलामी दोगे एक राष्ट्रीय गीत शुरू करेंगे शुरू कर नायक जय हे भारत भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उचल वंग विन्द हिमाचल यमुना गंगा उज्जल जलधित रंग तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मांगे गाय तव जय गाथा जय मंगल गाय भारत भाग्य विधाता जय हे जय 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 हे मता की। भारत आपण या भारतीय की उपेक्षा जो वाचन करणार आहोत कृपया सर्वांनी या ठिकाणी शपथ घेताच हात पुर आम्ही आम्ही भारताचे लो लो। लोक भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम भारताचे एक सार्वभौम समाजवादी समाजवादी धर्मनिरपेक्ष धर्मनिरपेक्ष लोकशाही लोकशाही गणराज्य गणराज्य घडवण्याचा घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय आर्थिक व राजनैतिक न्याय विचार विचार अभिव्यक्ती अभिव्यक्ती विश्वास विश्वास श्रद्धा श्रद्धा उपासना वो वो यांचे, यांचे। स्वातंत्र्य दाद्याची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि या सर्वामध्ये सर्वाम व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक संकल्पपूर्वक निर्धार करून निर्धार करून आमच्या संविधान सभेत आमच्या संविधान सभेत आज दिनांक आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी एकोणीसशे रोजी याद्वारे हे संविधान हे संविधान अंगीकृत अंगीकृत आणि अधिनियमित करून करून स्वतःप्रत स्वतःप्रत आपण करीत आहोत धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र